नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
राज्यभरातील शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड जल्लोष केला. राज्यातील प्रत्येक विभागात शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवारांनी भगवा झेंडा फडकवला. शिवसेनेत वीस जून दोन हजार बावीस रोजी फूट पडली. त्यानंतर शिवसेना पक्ष आणि चिन्ह निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे यांच्या हाती दिला. मात्र जनतेच्या न्यायालयात निकाल अजून लागलेला नव्हता. पक्षात फूट पडल्यानंतर पहिल्यांदा मोठी निवडणूक जाहीर झाली. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे प्रचाराच्या रणांगणात उतरले होते. दोन्ही नेत्यांनी राज्यभरात प्रचार धुराळा उडवला. ज्या पक्षाचे उमेदवार जास्त निवडून येतील तोच पक्ष ओरिजिनल पक्ष आहे हे दाखवून देण्याची पहिल्यांदाच मोठी संधी मिळाली होती. त्या संधीचं उद्धव ठाकरेंनी सोनं केलं.
अपने आप को भगवान मानने वाले एक नेता है. भगवान हार गए हैं, नकली भगवान हार गए हैं और यहाँ की जो नकली संतान जिसने आपको कहा था, उसने आपको हराया.
लोकसभा नव्हे तर आगामी विधानसभा निवडणुकीचा ही शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार मोठ्या संख्येने निवडून येतील असा दावा पक्षाकडून करण्यात आला. महाशक्ती आता एकनाथ शिंदेला मदत करू शकत नाही असा टोला ठाकरे गट ठाकरे गटाने लगावला. जनतेची महाशक्ती उघडपणे आमच्यासोबत असल्याची जोरदार टोला ठाकरे गटाने लगावला.
खास करके महाराष्ट्र में शरद पवार साहब के नेतृत्व में उनकी पार्टी तोड़ दी, उद्धव ठाकरे जी के नेतृत्व में शिवसेना उनकी पार्टी तोड़ दी. महाराष्ट्र की जनता ने बदला लिया है और हम वापस ये कहूंगा, जब जब इस प्रकार के आप काम करेंगे, महाराष्ट्र आपके खिलाफ खड़ा रहेगा.
पक्षात फूट पडल्यानंतर उद्धव ठाकरे, संजय राऊत, आदित्य ठाकरे, अंबादास दानवे, सुषमा अंधारे यांच्यासह पक्षात राहिलेल्या खासदार आणि आमदारांनी पक्षाच्या विजयासाठी मोठी मेहनत घेतली. ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन पाळीवतावर वाव लागला. निवडणूक आयोगाने पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदे यांच्याकडे दिले हे राज्यातील जनतेला आवडलं नव्हतं. त्यामुळे उद्धव ठाकरेबाबत साहजिकच मतदारांमध्ये सहानुभूतीची लाट होती. त्याला उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांना विजयी केला आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना ओरिजिनल आहे यावर शिक्कामोर्तब झाला.
गाव जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा.
रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा.